मार्क्सवादी विचारवंत माकपाचे नेते सीताराम येचुरी यांना पक्षाच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली.
भारताचा कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादीचे राष्ट्रीय महासचिव, मार्क्सवाद लेनिनवादवर सैद्धांतिक पकड असणारे प्रतिभावंत विचारवंत कॉम्रेड सीताराम येचुरी यांचं निधन झालं. त्यांचे आणि आपले अत्यंत जवळीकीचे संबंध 1995 सालापासून निर्माण झाले. आपणास पक्षाचे महाराष्ट्र राज्य सचिव तसंच केंद्रीय समिती सदस्य पदावर निवड करण्यात महत्त्वाची भूमिका सीताराम येचुरी यांनी पार पाडली, अशी भावना ज्येष्ठ नेते माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांनी व्यक्त केली. आपल्याला आघाडीतून 2004 सालाच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाच्या ज्येष्ठ नेत्या सोनिया गांधी यांच्याशी सीताराम येचुरी यांनी वाटाघाटी करून शहर दक्षिणमधून तिकीट मिळवून देण्यात त्यांचा सिंहाचा वाटा होता. महाराष्ट्रासह भारतात मोठ्या संख्येनं असणाऱ्या विडी उद्योगावर धूम्रपान विधेयकामुळे संकट आलं. त्यावेळी 22 ऑगस्ट 2004 रोजी कॉम्रेड सीताराम येचुरी यांच्या नेतृत्वाखाली तत्कालीन पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांना विडी कामगारांचं शिष्टमंडळामार्फत भेट घेऊन निवेदन देऊन चर्चा केली. त्यामुळं आज मितीस विडी उद्योगाला अभयदान मिळालं. जगातील एकमेव महत्त्वाकांक्षी पथदर्शी 30,000 असंघटित कामगारांच्या गृहनिर्माण प्रकल्प रेनगरच्या निर्मितीत अगदी स्थापनेपासून 15,000 घरकुलं वितरित होईपर्यंत
फार मोठा आघात आमच्या पक्षावर झालेला आहे. शक्यतो मी दिल्लीला जाणार आहे, परवा दिवशी त्यांची अंत्ययात्रा आहे. तर आम्ही सगळे अत्यंत दुःखामध्ये आहे. आज जे सोलापुरामध्ये हे सगळं उभं राहिलेलं, गोदूताई परुळेकर असेल, मीनाक्षी असेल, रेनगरचे 30,000 घरं असतील, एकूण या शहर आणि जिल्ह्यातलं जे जडणघडण आहे ते पूर्ण कॉम्रेड सीताराम येचुरीच्या नेतृत्वाखाली झालेलं आहे. 22 ऑगस्ट 2004 रोजी तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंग दिल्ली या ठिकाणी स्वतः ते येऊन कामगार आणि मालकाचं शिष्टमंडळ घेऊन अर्धा तास त्या ठिकाणी या बिडी उद्योगाचं महत्त्व पटवून देण्याचा प्रयत्न केला. पण धूम्रपान विरोधी कायद्याखाली उद्योग उद्ध्वस्त झाला, लोक तर लाखो माणसं बेकार होतील अशी बाजू बांधली. इतकंच नाही, 1 सप्टेंबर 2006 रोजी गोदूताई 10,000 घरकुलाचं वाटप करण्याकरता स्वतः तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंगाला या ठिकाणी घेऊन.
केंद्र आणि राज्य सरकारकडून सर्व प्रकारची मदत मिळवून देण्यात कॉम्रेड सीताराम येचुरी यांचा मोलाचा वाटा होता, अशा शब्दात माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांनी आपल्या भावना व्यक्त करत कॉम्रेड सीताराम येचुरी यांना श्रद्धांजली अर्पण केली.